हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणींनो, चला तर आज आपण मस्त असे कुल्फी बनवूया. तर अगदी कमी साहित्यात आणि झटपट अशी ही कुल्फी तयार होते. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं गाईचं दूध होतं, तर 1 लिटर दूध असेल, तर मी ते छान उकळून घेतलेलं होतं. तर बारीक गॅसवर ठेवून दिलेलं आहे उकळायला. तर आता पुन्हा एकदा मी गॅस चालू केलेला आहे. आता आपल्याला याला छान आटवून घ्यायचं आहे. तर हे दूध अर्ध होईपर्यंत आपल्याला छान आटवून घ्यायचं आहे. तर सतत ढवळत राहायचं आहे आणि छान आटवून घ्यायचं आहे. तर बघा मस्त मंद आचेवर मी इथं दूध आटवून घेत आहे. तर इथं दूध अर्ध आटलेलं आहे. तर बघा मस्त आपलं अर्ध दूध आटलेलं आहे आणि घट्ट आणि दाटसर झालेलं आहे. आता यात आपण आपल्या आवडीनुसार साखर टाकायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला छान पुन्हा एकदा उकळून घ्यायचं आहे. आता आपली साखर विरघळलेली आहे मस्त दुधामध्ये. आता आपण कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे 2 चमचे, त्यात थोडंसं दूध टाकायचं आहे आणि छान मिक्स करून याची स्लरी बनवून घ्यायची आहे आणि हळूहळू या दुधात टाकायची आहे. तर व्यवस्थित गुठळ्या मोडून ही स्लरी बनवून घ्यायची आहे आणि एका हाताने टाकायची आहे आणि एका हाताने हे दूध हलवत राहायचं आहे. तर मस्त आपल्याला हे छान शिजवून घ्यायचं आहे मंद आचेवर. तर 2-3 मिनटं छान शिजवले की हे दूध छान घट्टसर होतं. तर बघा मस्त आपलं दूध घट्टसर झालेलं आहे. तर यात आपण आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकायचे आहे. तर इथं मी पिस्त्याचे काप टाकलेले आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपण गॅस बंद करायचा आहे. तर बघा मस्त मिश्रण घट्ट झालेलं आहे. मी गॅस बंद केलेला आहे. तर बघा अर्धा एक तासाने आपलं मिश्रण छान थंड झालेलं आहे आणि दाटसर झालेलं आहे. तर मस्त इथं माझ्याकडे कुल्फीचे मोड होते, त्यात आपण हे मिश्रण आता छान भरून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने मी छान हे मोल्ड भरून घेतलेले आहे. तर अशी कुल्फी खूप चविष्ट आणि छान लागते आणि झटपट बनते अगदी कमी साहित्यात. तर इथं मी कुल्फीचे मोल्ड भरून घेतलेले आहे, त्याला झाकणं लावून घेतलेले आहेत. नंतर हे रात्रभर फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. तर एवढं मिश्रण उरलेलं आहे माझं. तर बघा रात्रभर मी कुल्फी सेट होण्यासाठी ठेवलेली होती, तर मस्त कुल्फी सेट झालेली आहे. तर आता आपण काढून बघूया. तर थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यात असं कुल्फीचं हे भांडं भिजवून घ्यायचं आहे, म्हणजे कुल्फी पटकन सुटते. त्यात काडी टोचायची आहे आणि अलगद अशी आपली कुल्फी काढून घ्यायची आहे. तर बघा मस्त मलाईदार अशी आपली कुल्फी तयार झालेली आहे.
तर बघा किती छान दिसते आहे आणि चवीला सुद्धा खूप भन्नाट लागते. तर अशाच पद्धतीने मी बाकीच्या सुद्धा कुल्फ्या इथं काढून घेतलेल्या आहेत. तर इथं मी 3च कुल्फ्या काढलेल्या आहेत. तर आम्हाला 3च खायच्या होत्या म्हणून मी 3च काढलेल्या आहेत. तर बघा मस्त मलाईदार अशा कुल्फ्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला कशा वाटल्या आजच्या कुल्फ्या? आणि अगदी सोपी पद्धत आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, अगदी कमी साहित्यात बनते. चला तर पटकन सबस्क्राईब करा. धन्यवाद.